नमस्कार. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्राच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्र चालू आहे तर नवदुर्गांची मी तुम्हाला नावं सांगते आणि एक एक ओळीत त्यांची माहिती सांगते. पहिली आहे शैलपुत्री. या रूपात दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. दुसरी आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती, मोक्ष, शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. तिसरी आहे चंद्रघंटा. ती सौंदर्याची मूर्ती आणि शौर्याचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. पाय चौथी आहे कुष्मांडा. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी ही कुष्मांडा देवी. पाचवी आहे स्कंदमाता. स्कंदमाता ही कार्तिकाची आई, ही ही पंचमी दिवशी पूजली जाते. कात्यायनी ही देवी योद्धा म्हणून ओळखली जाते. कालरात्री देवीचे सर्वात उग्र स्वरूप मानली जाणारी ही कालरात्री देवी आहे. सातव्या दिवशी हिचं पूजन केलं जातं. आठवी आहे महागौरी. महागौरी ही बुद्धिमत्ता व शांतीचे प्रतीक आहे. नववी आहे सिद्धिदात्री. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व सिद्धी आहेत असं मानलं जातं. नमस्कार. Kalapradnya या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी व्रत, सण, उत्सव याची माहिती सांगते, कथा सांगते, कविता वाचन करते आणि गाणी पण म्हणते. तुमचीही आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज आपल्या चॅनलवर गीता पटवर्धन या आलेल्या आहेत आणि आज त्या देवीचे कवन म्हणणार आहेत.
नमस्कार, मी गीता पटवर्धन. शारदीय नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझी मैत्रीण माधवीताई कासलीकर यांनी त्यांच्या Kalapradnya या यूट्यूब चॅनलवर नवरात्रीत मला संगीत सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मी अंबाबाईचे एक कवन आता इथे सादर करणार आहे. अंबाबाई अंबाबाई उधो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी, बुट्याचा शेला पांघरला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिजवरा फुलवेणी, कर्ण फुले झुलती श्रवणी, नथीत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गालेणा, मंगळसूत्र कंकण, पायी जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. धूप दीप आणि नैवेद्य, षड्रस पकवाने विविध, पुरणाची पोळी ठेवून नैवेद्याला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. खण नारळाने भरू ओटीला, चणे गुळे ठेवू आनंदे तिला, आशीर्वाद घेऊ चला नमू तिला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी हळद वाहता तिला, देई ती सौंदर्य श्रीमंतीला, शिरी वेणी घालू गळा पुष्पमाळा, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. कुंकू कपाळी लाविता तिला, देई ती प्रेम आयुष्यपतीला, सुखी ठेवी आमुच्या सर्व मुला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य आले तव चरणी, अखंड सौभाग्य देई मला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. विसरला पुत्र जरी आईला, माता न विसरे कधी पुत्राला, विष्णू म्हणे शरण आलो तुला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उधो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला.